नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी Kacharu Chambhare आज तुमच्यासमोर एक नवीन दिनविशेष घेऊन येणार आहे. तो दिनविशेष आहे कांचनबारीची लढाई. तर हे कांचनबारी कुठं आहे, ही लढाई कधी झाली, कोणामध्ये झाली आणि या लढाईचे काय परिणाम झाले हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण ऐकाल. त्याबरोबरच माझे नेहमीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही विनंती. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दोन चार लढाई ज्या आहेत त्या अगदी पटकन येतात. त्यामध्ये आहे अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची जी शिकस्त किंवा शाहिस्ते खानाची जी खोड जिरवली ती औरंगजेब बादशहाच्या दरबारातून छत्रपती शिवरायांनी स्वतः करून घेतलेली एक अचंबित बुद्धिमत्तेची कौशल्य वापरून स्वतःची करून घेतलेली सुटका, अर्थात गरुड झेप. आणि मग त्यानंतर दक्षिण विजयाची जी मोहीम आहे ह्या मोहिमांचा त्यामध्ये समावेश होतो. पण एक कांचनबारी ही एक अशी लढाई आहे की जी आपल्या स्वराज्याच्या मावळ्यांनी उघड उघड मैदानी लढायामध्ये जी प्रचंड मोठ्या फौज फाट्यानिशी आणि योग्य नियोजन करून ती लढाई झालेली आहे. तर या लढाईच्या बाबतीत बोलत असताना किंवा इतिहासातल्या कुठल्याही लढाईबद्दल बोलत असताना लढाईचा जो एक किंवा दोन दिवसाचा कालावधी आहे ह्याच गोष्टीवर न बोलता ती जी कडी तिची चालत आलेली असते त्या कडीच्या मागोवा घेत आपण इतिहासाची एक एक कडी जोडत जोडत जर आपण त्या लढाईवर जर भाष्य केलं तर त्याची परिणामकारकता जास्त पद्धतीची असते किंवा ती उठावदार दिसते. पण आपल्याकडं दुर्दैवानं असं होतं की युद्धस्य कथा रम्य म्हणजे एक आपल्या मनाला रमणीयता वाटण्यासाठी युद्धाच्या कथा हे आपल्याला सांगायला आवडतात, पण त्याच्या पाठीमागचा जो शास्त्रशुद्ध अभ्यास आहे तो एक आपल्याकडं दुर्दैवानं होताना दिसत नाही किंवा कोणी तो बोलताना दिसत नाही किंवा ते आपल्याला पुस्तकामध्ये सुद्धा त्याचे काही तर्क आणि काही पुरावे शोधावे लागतात. तर ही जी कांचनबारीची जी लढाई आहे ही वणीची लढाई किंवा दिंडोरीची लढाई या नावानं सुद्धा इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. आता ही लढाई का झाली, कशी झाली, कोणामध्ये झाली हे आपण जाणून घेणार आहोत. तर कांचनबारी हे जे गाव आहे किंवा जसं बारी हा शब्द म्हटल्यानंतर की जसं की संगीतामध्ये असतं की बारी म्हणजे एक प्रकारची स्पर्धा असते, तर हे बारी हा शब्द संगीत या अर्थाने नाही, तर जसं आपल्याकडं उंबरखिंड, पावनखिंड, घोडखिंड म्हणजे दोन मोठ्या डोंगरामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये दोन मोठे डोंगर जोडत असताना जिथं कोणती एखादी छोटासा चिंचोळा भाग आहे त्याला आपल्या भागामध्ये खिंड असं म्हटलं जातं. पण नाशिक प्रांतामध्ये किंवा बागलान प्रांतामध्ये ह्याच खिंड या शब्दाला बारी ह्या शब्दाची ओळख आहे. आणि मग जे तिथं मोठं गाव असतं त्या गावाच्या नावानं किंवा जो तिथं किल्ला असतो त्या किल्ल्याच्या नावानं ती खिंड, ती बारी या नावाने ओळखली जाते. तर जिथं कांचन किल्ला आहे त्याच्याजवळची जी घाटवाट आहे, चांदवडचा जो परिसर आहे तिकडे हे अशा प्रकारच्या बारी दिसतात. कांचनबारी आहे, हनुमान बारी आहे, असं त्या भागामध्ये ते बोललं जातं. तर कांचनबारी आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सह्याद्रीची उंची कमाल आहे. म्हणजे कमाल म्हणजे अगदी जसं कळसुबाई शिखर हे सर्वोच्च शिखर म्हटलं जातं सह्याद्रीच्या म्हणजे सह्याद्री कुशीतलं, पण किल्ल्यांच्या बाबतीत जर विचार केला तर साल्हेर मुल्हेर हे सर्वाधिक उंचीचे किल्ले आहेत. तर त्याच भागामध्ये हे कांचनबारी सुद्धा येतं. छत्रपती शिवरायांनी एक वेळेची जी सुरतवर हमला केला होता, शाहिस्ते खानानं जे काही स्वराज्य म्हणजे जे काही स्वराज्याला हानी पोहोचवली होती ती आर्थिकदृष्ट्या असेल, शेतीच्या दृष्टीने असेल, आणि एकंदरीतच शाहिस्ते खानानं बरंचसं स्वराज्याचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या बरंचसं शोषण केलेलं होतं. आणि एक त्याचा बदला म्हणून किंवा एक मोगलाईला शिकस्त देण्यासाठी महाराजांनी पहिल्यांदाच सुरत एकदम बदसुरत करून टाकली होती. प्रचंड सोना नाणं त्या ठिकाणी हमला करून मिळवलं होतं. पण नंतर ज्यावेळेला मिर्झा राजे जयसिंग यांनी या स्वराज्यावर आक्रमण केलं आणि मग स्वराज्याची थोडीशी पिछेहाट झाली. तो एक कसलेला सेनानी होता आणि एक तो औरंगजेबासोबत एकनिष्ठ असलेला व्यक्ती होता, एक मातबर व्यक्ती होता. आणि त्यानं ते स्वराज्याच्या म्हणजे स्वराज्याला अशी काही मगरमिठी मारली होती, तो एक अजगरी विळखा होता आणि त्यातून स्वराज्य सुटणं हे जवळपास दुरापास्त झालेलं होतं. आणि मग महाराजांचं जे धोरण असतंय नेहमी किंवा जे असायचं की कमीत कमी मनुष्यहानी आणि जास्तीत जास्त त्याची परिणामकारकता कशी साधता येईल, हा महाराजांचा एकंदरीत जर आपण अभ्यास केला तर महाराजांच्या इतिहासामध्ये किंवा प्रसंग परत्वे हे आपल्याला सातत्यानं दिसून येतं. मग मिर्झा राजे जयसिंगाच्या सोबत लढण्यामध्ये काही अर्थ नाही हे महाराजांनी तारलं, ओळखलं आणि मग पुरंदरचा तह झाला. त्या तहानुसार महाराज स्वतः आग्र्याला गेले आणि आग्र्यावरून त्या ठिकाणी अकल्पित बुद्धिमत्ता वापरून जी काही गरुडझेप घेतली त्या मगरमिठीतून म्हणजे मृत्यूच्या मुखातून महाराज सही सलामत सुटले आणि थेट राजगडावर येऊन पोहोचले. ही गोष्ट 1666 मध्ये घडली. आणि मग त्यानंतर जवळपास एक 4 वर्ष महाराज हे शांत चित्ताने वावरलेले आपल्याला दिसून येतात. त्या 4 वर्षामध्ये फार मोठ्या मोठ्या लढाया नाहीत, फार मोठ्या मोठ्या मोहिमा नाहीत. 4 वर्ष त्यांनी कसून बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे. आणि मग 1670ला मात्र एकदम वेगवान लढायांना त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मग तो दिंडोरी किल्ल्यावरचं मोरोपंत पिंगळे यांच्या सोबत घेऊन घेतलेलं आक्रमण असेल, सिंहगड ताब्यामध्ये घेतलेला गड आला पण सिंह गेला, तानाजी मालुसरेंची लढाई असेल, अशा एक नाही अनेक लढाई आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. पण एका वेळेचं भय म्हणून आपण फक्त आज कांचनबारी या लढाईबद्दल बोलूया. सुरत, बुऱ्हाणपूर हे औरंगजेबाच्या तावडीतील जे काही सुभे होते हे प्रचंड श्रीमंत असलेले सुभे म्हणून ओळखले जायचे.
सुरतेमध्ये खूप व्यापारी वर्गाचा, परदेशी लोकांचा राबता होता. आणि मग महाराजांनी ठरवलं की आणखी एकदा सुरतवर हमला, आणि ते साल होतं 1670. मग महाराजांचा कार्यक्रम जो असायचा हा अतिशय नियोजनबद्ध आणि प्रचंड गोपनीयता. आणि मग त्या आधारे महाराजांनी एकदा म्हणजे दुसऱ्यांदा ज्यावेळेला सुरतची लूट केली, सुरतवर हमला करून प्रचंड खजिना घेतला, प्रचंड खजिना हस्तगत केला, ती संपत्ती अमाप होती, अमाप संपत्ती होती. अशा शेकडो बैलगाड्यावर, बैलाच्या पाठीवर ते टाकून परतीचा मार्ग ज्यावेळेला महाराजांनी केला, ते कांचनबारी चांदवड या भागातून येत होते. खरं तर हे इतिहासामध्ये हे प्रकरण खूप मुळातून वाचणं आवश्यक आहे की महाराजांनी त्या लढाईच्या वेळेला कशी कशी बुद्धिमत्ता त्या ठिकाणी वापरलेली. आणि ज्यावेळेला म्हणजे बहादूर खान हा दिलेर खानाचा बंधू असलेला एक कसलेला सुभेदार हा त्यावेळेला सुरतचा प्रमुख होता. आणि त्याच वेळेला बुऱ्हाणपूरला दाऊद खान नावाचा एक पराक्रमी सरदार हा तिथला बुऱ्हाणपूरचा सुभेदार होता. आणि ह्या दोघांच्या मध्ये मधल्या भागी चांदवड या ठिकाणी मोगलांची सत्ता, सालेर मुलेर ह्या किल्ल्यावर सुद्धा मोगलांची सत्ता, म्हणजे एकंदरीत काय तर सगळा बागलान प्रांत हा मोगलांच्याच ताब्यामध्ये. आणि आज ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर म्हणतो ते औरंगाबाद नावानं औरंगजेबाचा सुभा होतं. आणि तिथं स्वतः म्हणजे औरंगजेबाचा मुलगा मोअज्जम हा त्या ठिकाणी सत्ता करत होता. आणि औरंगजेबाला दीर्घायुष्य असल्यामुळे औरंगजेबाची जी मुलं आहेत त्यांना वाटायचं की आपण असेच म्हणजे म्हातारे होऊन मरू, परंतु आपल्याला काय राजगादीचा योग दिसत नाही. आणि म्हणून त्यांचे मुलं सुद्धा सातत्याने कुठंतरी एक म्हणजे बंडाचं निशाण कुठं फडकवता येईल का याचा एक विचार घ्यायचे. जसं अकबर हा छत्रपती संभाजी राजांच्या सोबत हातमिळवणी करून होता, तसं मोअज्जम सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत हातमिळवणी करून होता आणि तो नेहमी हातचं राखून राहायचा. त्याही अगोदर जर आपण असं लक्षात घेतलं, शाहिस्ते खानाला दिलेली शिकस्त, उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाची फजिती, अफजल खानाचा वध, ह्या काही सिद्धी जौहरच्या तावडीतून सीतापीनं सुटका, ह्या जर गोष्टी आपण बघितल्या आणि आग्र्याहून सुटका, ह्या जर गोष्टी आपण बघितल्या तर शिवाजी महाराजांना हे सगळेच लोक घाबरून होते किंवा यांच्या डोक्यामध्ये सातत्याने गोंधळ होता की नेमकं यांना सामोरं कसं जायचं. आणि तोच प्रसंग नेमका स्वराज सुरतेच्या ह्या दुसऱ्या हमल्यानंतर घडून आलेला आपल्याला दिसून येतो. पण दाऊद खानाची शिवाजी महाराजांना रोखण्यासाठी ज्यावेळेला नियुक्ती केली जाते त्यावेळेला दाऊद खान हे महत्त्व ओळखून असतो की झालंय काय आणि पुढं होणार आहे काय, की जर समजा या लढाईमध्ये, कारण इथून आता स्वराज्य खूप दूर आहे आणि सुरतेहून इतका मोठा म्हणजे मुद्देमाल घेऊन छत्रपती शिवाजी महाराज निघालेले आहेत आणि हा खूप मोठ्या चढाचा त्या ठिकाणी रस्ता आहे. आणि मग महाराज त्यांनी एक आदमास बांधला होता, एक अंदाज केला होता की शिवाजी महाराज हे कल्याण कोकणच्या बाजूनं, म्हणजे जिथं तळ कोकण आहे किंवा जो जाणारी जी पाऊलवाट उतरती आहे अशा बाजूनं शिवाजी महाराज जातील आणि त्या भागामध्ये आपल्याला नाकेबंदी करून शिवाजी महाराजांना अडवता येईल, अशा प्रकारचं एक त्यांनी म्हणजे दाऊद खान वगैरे ह्या लोकांची योजना होती. परंतु महाराजांचं जे हेर खातं हे अतिशय वेगळ्या स्वरूपाचं होतं की सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवणे हा एक शिवनीतीचा, शिवतंत्राचा भाग होता. एकदा तर महाराजांनी अशी हुल उठवून दिली की आम्ही म्हणजे राजगडावर न जाता आम्ही बुऱ्हाणपुरावरच हमला करणार आहोत. तर अक्षरशः दाऊद खान शिवाजी महाराजांच्या जवळ म्हणजे जवळपास तो चांदवडला पोहोचलेला होता. अक्षरशः ही बातमी ऐकून तो इतका गर्भगाळी झाला, कारण एकतर शिवाजी महाराज काय करतील हाच नियम नसायचा. त्यामुळे त्याला ज्या वेळेला ही बातमी कळली की महाराज बुऱ्हाणपूरला जाणार आहे, त्याच्या डोक्यात हे सुद्धा आलं नाही की म्हणजे इतक्या मोठ्या बैलगाड्या आहेत, ह्या कशा घेऊन जाणार आहेत, हे काहीच नाही, अर काही खरं नाही म्हणे, आपल्याला वापसच जाणं भाग आहे. अक्षरशः तो बुऱ्हाणपूरला ते सैन्य तिथं सोडून त्या ठिकाणी तो वापस निघून गेलेला होता. वाटात मोजमला भेटला युवराजला आणि मग युवराजनं त्याची कान उघडणी केली आणि म्हणे समजा ही जर शिवाजी महाराजांची हुल असेल तर बुऱ्हाणपूरला जाईपर्यंत तिकडे महाराज राजगडावर गेले असतील. आणि मग त्याच्या ते सुद्धा लक्षात आलं. मग म्हणे आता करो या मरो, पण मी म्हणजे ज्या शिवाजीनं आम्हा तमाम मोगलींना, सरदारांना, राजाला आमच्या प्रचंड त्रास दिलेला आहे, मी आता हा पुरता बिमोड या ठिकाणी केल्याशिवाय मी आता तुम्हाला तोंड दाखवणार नाही. म्हणजे जे अफजल खानानं जशा पद्धतीचा विडा उचललेला होता अगदी त्या पद्धतीचाच विडा हा दाऊद खानानं त्या ठिकाणी घेतला आणि त्याने एक अंदाज लावला की महाराज कुठपर्यंत येऊ शकतात. सालेर मुल्हेरचा भाग प्रांत ओलांडलेला आहे ही माहिती दाऊद खानाला मिळालेली होती. पण काय व्हायचं की शिवाजी महाराजांचीच हेर काहीतरी एक वेगळ्याच बातम्या पेरायची. आज आम्ही म्हणले आता अमुक अमुक मार्गाने जाणार, उद्या म्हणले आम्ही इकडच्याच मार्गाने जाणार, त्याचा काही असा अंदाज येत नव्हता काय होणार आहे. तर महाराजांच्या सोबत प्रचंड फौज साठा होता, एक जवळपास 15-20 हजाराची फौज महाराजांच्या सोबत होती. सोनं नाणं हिरे माणिक मोती भरपूर होतं, बैलगाड्यावर भरपूर माल त्या ठिकाणी टाकलेला होता आणि हा सगळा माल राजगडाच्या दिशेनं चाललेला होता. आणि मग चांदवडला मोगली ठाणं होतं. सालेर मुल्हेर हे दोन्ही किल्ले मोगलांच्याच ताब्यात होते, पण ते ठिकाणचे दोन्ही किल्लेदार ते दोघं सख्खे भाऊ होते. ते दोघंही भाऊ म्हणजे फतेह खान आणि नेक जामदार खान हे दोघंही बंधू म्हणजे एक शिवाजी महाराजांसोबत एक आतून मिसळल्यासारखे होते की आम्ही तुम्हाला विरोधही करत नाहीत, आम्ही तुमच्यावर आक्रमणही करत नाहीत आणि आम्ही तुमच्या वाट्याला येणार नाहीत, पण तुम्ही आमच्या प्रांतातून जाताना म्हणजे आम्हाला काही करू नका, अशा प्रकारची गळ त्यांनी महाराजांना घातली होती. आणि म्हणून महाराजांनी त्या दोन किल्ल्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं आणि खूप मोठा म्हणजे फौजपाटा सोबत घेऊन जायचं आणि हा खजाना पहिल्यांदा राजगडावर पोहोचविणं अत्यंत आवश्यक होतं, म्हणून महाराज ते पुढं त्या ठिकाणी निघालेले होते. आणि 16 आणि 17 ऑक्टोबरला मात्र प्रत्यक्ष दाऊद खानाच्या सैन्याची आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या सैन्याची, महाराजांच्या सोबत स्वतः म्हणजे नंतर जे सेनापती राहिले प्रतापराव गुजर हे त्यावेळेला सोबत होते, आनंदरावजी सोबत होते, व्यंकोजी सोबत होते, म्हणजे एक मातबर मातबर सरदार हे त्यावेळेला महाराजांच्या सोबत होते. आणि मग ती उघड्या मैदानावर त्या पद्धतीची लढाई कांचनबारीच्या घाटामध्ये आणि कांचनबारीच्या भोवताली ही त्या ठिकाणी सुरू झाली. आणि मग दाऊद खानाचा जे त्याला वाटायचं की खुल्या लढाईमध्ये आम्ही मोगल त्यांना पुरून उरू, मावळ्यांना खुल्या लढाईचा अनुभव नाही, त्यांना गनिमी तंत्राचा अनुभव आहे, पण ह्या गोष्टीमध्ये ते आमच्या पुढे टिकाव धरणार नाहीत, अशी एक दाऊद खानाची अटकळ होती. पण ती अटकळ ह्या साप त्या ठिकाणी खोटी ठरली आणि असं काही लढाईला तोंड फुटलं की सुरुवातीला मोगलांची प्रचंड पिछाट झाली आणि काही वेळानंतर काय झालं की जी काही पाशवी राखीव फौज होती एकदम अशी धिप्पाड द्यायची आणि ती ज्या वेळेला त्या दाऊद खानाच्या सैनिकाला येऊन मिळाली, कारण अगोदर तर दाऊद खानानं पाहिलं की बाणाच्या वर्षावानं कितीतरी लोक मरत आहेत, भाले फेकल्यानंतर लोक मरत आहेत, महाराजांच्या सोबत म्हणजे लोहार काम करणारे आदिवासी लोक सगळे सोबत होते. उद्या लढाईला तोंड फुटणार हे गृहीत धरून महाराजांनी एक दोन दिवसामध्ये तिथल्या तिथं 10,000 बाण त्या ठिकाणी तयार केले होते. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की महाराजांचं नियोजन किती सूक्ष्म असायचं, उपासमार होऊ नये याची सुद्धा पुरेपूर काळजी त्या ठिकाणी घेतली जायची. इतक्या मोठ्या सैन्याला व्यवस्थित दाना पाणी जेवण वगैरे सगळं त्या ठिकाणी मिळायचं, रावटी तंबूत आराम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग एकाएकी त्या ठिकाणी लढाईला तोंड फुटलं. दाऊद खानानं पाहिले की आपले सगळे माणसं असे पटापट मरत आहेत, थोडीशी पिछाट झाली. पण नंतरच्या टप्प्यामध्ये काय झालं की चांगली त्यांची असलेली राखीव फौज जी अशी देहानं पण धिप्पाड होती आणि ती फौज एकाएकी दाऊद खानाला येऊन मिळाली आणि मग त्याची सरशी होऊ लागली. काही मावळे असे म्हणजे पटापट टिपल्या जाऊ लागले. आणि मग त्यावेळेला म्हणजे एक महाराजांचं युद्धतंत्र कसं असतं की बदलत कसं जायचं की महाराजांचे जे काही मावळे होते ते फक्त काय करायचे की त्या सैनिकातून पळत सुटायचे आणि पळताना फक्त एकच म्हणायचे की एक गनिम चार मावळे, एक गनिम चार मावळे, एक गनिम चार मावळे. तर ह्या लगेच लोकांनी तो इशारा समजून घेतला, कारण तो जो गनिम आहे, जो मोगल आहे, तो देहानं धिप्पाड आहे आणि त्याच्या घावानं आपला मावळा मरतो आहे. तर मग त्या संदेशाचा अर्थ असा होता की एका गनिमाला रोखण्यासाठी चार मावळे त्याच्या भोवती कडं करा. आणि पटकन ती योजना लगेच फिरले. प्रतापराव आणि प्रतापरावांचे हात म्हणजे सोबतचे मावळे हे सरसर सरसर सगळ्या सैनिकामध्ये धूम पळत सुटले की एक गनिम चार, एक गनिम चार मावळे, एक गनिम चार मावळे, आणि ते सगळं घेरलं गेलं ते कडं. आणि मग ज्या वेळेला एखादा गनिम एका मावळ्यावर असा सपकन वार करायला जायचा त्याच वेळेला नेमकं उरलेले तिघ जण त्याच्या पायावर वगैरे असं कुठंतरी त्याला जोरात वार करायचे. म्हणजे जसं एखादं जुनं खोड आहे मोठं की ते अगदी बुडातून तोडल्यानंतर जसं ते भडाभडा कोसळतं तसं मग हे सुद्धा त्याच्या पायावर 2 4 4 वार केले की हा धिप्पाड देहाचा गनिम त्या ठिकाणी लगेच कोसळायचा. मग कधी घोड्यावर वार केले जायचे, कधी त्या गनिमावर वार केले जायचे आणि ह्या युद्धनीतीचा प्रचंड विजय झाला. पट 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 ते धिप्पाड देह म्हणजे इकडं सह्याद्रीचा मोठा पर्वत आणि इकडं तो म्हणजे दाऊद खानाचं मरण पावलेलं सैन्य म्हणजे जणू काय एकावर एक जर टाकलं तर अगदी सह्याद्रीची उंची यावी अशा प्रकारचं वातावरण त्या कांचनबारीच्या लढाईमध्ये तयार झालं आणि दाऊद खानाचा सपशेल त्या ठिकाणी पराभव झाला. अनेक मातबर राजपुतानी सरदार, मुस्लिम सरदार हे दाऊद खानाच्या सोबत होते, पण मावळ्यांच्या युद्धनीतीपुढं त्याचा टिकाव लागला नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतः उपस्थित राहून लढलेली ती सगळ्यात संख्यात्मक दृष्टीनं सगळ्यात मोठी लढाई त्या ठिकाणी ठरली. आणि मग त्या लढाईचे परिणाम काय झाले, तर एक तर 4 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतून सही सलामत सुटलेले होते. एक तर त्याच दुःखातून अजून औरंगजेब सावरला नव्हता, तर त्याला हा एक प्रचंड मोठा तडाखा होता की सुरत महाराजांनी दुसऱ्यांदा बदसुरत केली होती. करोडोंची माया त्या ठिकाणी घालून राजगडावर बैलगाड्यामध्ये बैलावर टाकून त्या ठिकाणी नेली होती. आणि दाऊद खानासारखा मातबर सरदार जो बुऱ्हाणपूरचा सुभेदार आहे त्याला त्यांनी इतकी प्रचंड शिकस्त दिली होती की आता दाऊद खान पुढे भविष्यामध्ये पुढच्या एखाद्या लढाईचं नाव घेईल की नाही घेणार अशा प्रकारची परिस्थिती या लढाईने तयार झाली. मुघलांचे शस्त्रसाठा आपल्या ताब्यामध्ये मिळाला आणि सुरतेचं जे नियोजन महाराजांनी केलं होतं की काही रिकाम्या बैलगाड्या पाठविणं, काहीमध्ये थोडासा माल भरून पाठविणे, त्या पण गाड्या दोन दिशेने पाठवणे, नंतर पुढे आल्यानंतर त्याच गाड्या परत एकत्र करणे, हे सगळं अगदी मूळ इतिहासामध्ये जर आपण वाचलं. आता नुकतंच माझे मित्र नितीन थोरात सर यांचे कांचनबारी नावाचं पुस्तक आजच प्रकाशित झाले. प्रकाशनपूर्व नोंदणी केलेली असल्यामुळं ते पुस्तक एक 4-5 दिवसापूर्वी मला मिळालं आणि मग त्या लढाईच्या औचित्यानं मी 2 दिवसामध्येच, मला वाटतं काय 200-250 पानाचं ते पुस्तक आहे, 2 दिवसामध्ये मी ते पुस्तक त्या ठिकाणी वाचून पूर्ण केलं. तर त्या लढाईतले जे बारकावे आहेत, मावळ्यांचं संघटन कसं असायचं, तो प्रवास कसा झाला, महाराजांचे हेर मुघली सैनिकामध्ये मिसळून सुद्धा आपल्या स्वराज्याच्या हिताची कामं कशी करायची, म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे त्या पुस्तकामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं वाचायला मिळेल. तर आजच्या दिवशी म्हणजे 17 ऑक्टोबर 1670 या दिवशी ही उघड उघड मैदानामध्ये झालेली स्वराज्याची आणि मोगलांची ही सगळ्यात मोठी लढाई त्या ठिकाणी आहे आणि एक प्रचंड मोठा पराभव, अगदी म्हणजे दाऊद खानानं त्या गोष्टीचा इतका धसका घेतला, कारण याही अगोदर अनेक मातबर सरदारांचा, सुभेदारांचा महाराजांनी पराभव केलेलाच होता. पण दाऊद खानाला वाटायचं की जर ह्या लढाईमध्ये आता इथं शिवाजी महाराज मला पटांगणात सापडलेच आहेत, तर मग जर या ठिकाणी जर ते माझ्या म्हणजे हाताखाली जर सापडले, कदाचित जर त्यांना या ठिकाणी म्हणजे मृत्यू जर त्यांचा घडून आला तर माझं नाव या हिंदुस्थानामध्ये म्हणजे आलमगीराच्या नजरेमध्ये प्रचंड मोठं होईल, हे एक त्याचं स्वप्न होतं. आणि अनेक सरदारांचा जो काही महाराजांनी खात्मा केलेला आहे की त्यांचा सुद्धा बदला मी पूर्ण केला आहे, अशा प्रकारची दाऊद खानाची भावना होईल. पण महाराजांनी ज्यावेळेला मोठ्या लढाईचं ज्यावेळेला त्यांनी एक नियोजन केलं की ही लढाई आता मोठी होणार आहे, तर महाराजांच्या पदरी असणारे जे काही लोहार वगैरे होते की त्यांनी ते इतके शस्त्र घासून आणि इतके धारदार केलेले होते की लेखक लिहितो की गनिमाच्या जर खांद्यावर जर तलवार जर ठेवली तर अगदी हळुवारपणे म्हणजे तुपातून त्याचा जसा प्रवास व्हावा, जसं आपण तुपात बोट घातल्यानंतर मऊ लागतं, कसल्याच प्रकारची इजा होत नाही, अगदी इतक्या मऊपणे खांद्यापर्यंत ते चिरत जावं आणि त्याचं त्या ठिकाणी देहाचे दोन तुकडे व्हावेत अशा प्रकारचे तलवार, हजारो प्रकारचे बाण हे त्या ठिकाणी होते. आणि आपल्या महाराष्ट्राचं ते पारंगत म्हणजे परंपरागत शस्त्र आहे, म्हणजे भाला, त्याच्यानंतर बाण, तलवार, ढाल हे आपले पारंपरिक शस्त्र आहेत. पण महाराजांनी सगळ्यात मोठ्या शस्त्राची जर आपल्याला कोणती मोठी देणगी दिली असेल तर त्या शस्त्राचं नाव आहे सह्याद्रीतला दगड. घे गोपन मार दगड, घे गोपन मार दगड. आणि हे शस्त्र कधीच संपणार नाही. एक वेळेला म्हणजे अणुसाठा मर्यादित आहे, बंदुकीच्या गोळ्या मर्यादित आहे, तलवारीला लागणारा लोखंड मर्यादित आहे, पण दगड ही एक अशी आमच्या सह्याद्रीच्या पोटामध्ये होणारी गोष्ट आहे जिच्या निर्मितीला कधीच अंत नाही. आणि मग महाराजांनी याच शस्त्राचा सगळ्याच लढाईमध्ये, मग ते प्रतापगडावरची स्वारी असो किंवा अन्य कुठलीही लढाई असो, ह्या लढाईमध्ये आणि पावनखिंडीची तर आपल्याला माहीतच आहे की दगड गोटा हाच आपल्या मावळ्यांचं सगळ्यात मोठं शस्त्र हे त्या ठिकाणी होतं आणि त्याच शस्त्राचा महाराजांनी पुरेपूर त्या ठिकाणी वापर केलेला आहे. अशा प्रकारची ही कांचनबारीची लढाई आहे. इतिहासामध्ये अनेक लोकांना म्हणजे ते कांचनबारी हे नाव सुद्धा फार वेगळं वाटतं, असं वाटतं कांचन हे एखाद्या स्त्रीचं नाव असेल आणि बारी म्हणजे कुठंतरी एखादं संगीत गाणं वगैरे असेल, पण ते तसं नाहीये. कंचना हा एक किल्ला आहे आणि साल्हेर मुलेरच्या परिसरामध्ये नाशिकच्या उत्तर भागामध्ये भरपूर किल्ले आहेत आणि प्रचंड उंचीचे आहेत की असं वाटतं की जणू काय ते म्हणजे आकाशाच्या म्हणजे डोळ्यामध्ये बोट खुपसायला सह्याद्री निघालाय अशा प्रकारची ती त्या ठिकाणच्या किल्ल्यांची रचना आहे. आणि मग नंतर महाराजांनी सालेर घेतला, मुलेर घेतला वगैरे वगैरे, ते भागही आपण नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण आवर्जून पाहू. आज मला फक्त आवर्जून यासाठी तुम्हाला हेच सांगायचं होतं की महाराजांच्या आयुष्यामधला एक देदीप्यमान असा प्रसंग आणि एक उत्कृष्ट संघटन, उत्कृष्ट व्यवस्थापन आणि महाराजांची बुद्धिमत्ता किती अचंबित करणारी असते हे सगळं मूळ जर आपण कांचनबारी इतिहासामध्ये जर वाचलं तर हे आपल्या निश्चितपणे लक्षात येतं. सर्वांना जय शिवराय. माझे नेहमीचे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास, आजचाही व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. आपण माझा व्हिडिओ पूर्ण वेळ पाहिला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय शिवराय. दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.